काही ठिकाणी कॅमेरे जे बसवलेले CCTV, त्याच्यावर काळा कपडा झाकलाय. ज्या लोकांना ह्यांनी पैसे दिले, तर ते पैसे दिलेला माणूस मतदान करायला जेव्हा जेव्हा आला, त्यावेळेला मध्ये त्याचं मतदान बघण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी केला. आमदार धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजाताई मुंडे यांचा आज थोडासा नंगानाच बघायला मिळाला. यांनी जे काही पोसलेले काही लोक आहेत या परळीच्या भागामध्ये, फॉर्च्युनर फिरवून दहशतीचं वातावरण मागच्या अनेक वर्षामध्ये ज्यांनी केलंय, शहरातले आणि शहराच्या म्हणजे काही ग्रामीण भागातले हे जे मोजके टगे, या टग्यांनी परळीचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केलाय. पण
लोकशाही पद्धतीनं लोकांना मतदान करायचंय, ते विधानसभेला त्या पद्धतीनं झालं नव्हतं.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस होता आणि काही मतदान केंद्रावर जो वेळ आहे मतदानाचा तो संपुष्टात आलेला आहे आणि तो संपलेला आहे. काही मतदान केंद्र अद्यापर्यंत मतदान सुरूच आहे. आपल्यासोबत काही नेते पुढारी सुद्धा आहेत. काय एकंदरीत आज कशी प्रक्रिया पार पडली मतदानाची, एकंदरीत काय मतदान कसं झालं, सर्व काही गोष्टी.
आज परळी नगर परिषदेमध्ये जे मतदान प्रक्रिया पार पडली, काही दोन चार बुथावरली प्रक्रिया अजून चालूच आहे. एकंदरीत एक 12-13 बूथवर बूथ कॅप्चरिंग करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी कॅमेरे जे बसवलेले CCTV, त्याच्यावर काळा कपडा झाकलाय. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी ज्या लोकांना ह्यांनी पैसे दिले, तर ते पैसे दिलेला माणूस मतदान करायला जेव्हा जेव्हा आला, त्यावेळेला मध्ये त्याचं मतदान बघण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी केला. तिसरी गोष्ट, या ठिकाणचे जे मागच्या 18 वर्षापासून नगर परिषदेची सत्ता ज्यांच्यामध्ये आहे, ज्यांच्या हातात आहे, असे आमदार धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजाताई मुंडे यांचा आज थोडासा नंगानाच बघायला मिळाला. यांनी जे काही पोसलेले काही लोक आहेत या परळीच्या भागामध्ये, फॉर्च्युनर फिरवून दहशतीचं वातावरण मागच्या अनेक वर्षामध्ये ज्यांनी केलंय, शहरातले आणि शहराच्या म्हणजे काही ग्रामीण भागातले हे जे मोजके टगे, या टग्यांनी परळीचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केलाय. पण परळीकरांनी मिळून बऱ्याच गोष्टी हाणून पाडल्या, पण यांची दहशत अजूनही आहे असं मी या ठिकाणी सांगतो, कारण या ठिकाणी मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. अनेक बूथवर मी स्वतः सकाळी 6:30 वाजल्यापासून परळीच्या जे अतिसंवेदनशील भाग, त्या भागामध्ये राहायला पण आहे आणि त्याच भागात मी आज दिवसभर त्या ठिकाणी तळ ठोकून होतो. पण वारंवार जसं ती गोगलगाई असं ते तिला तिला डवचिलं की त्याचं शिंग मध्ये जात आहे, तसं ह्यांचं आम्ही असं तिथं आहेत तोपर्यंत ह्यांनी थोडस शिस्तीत असायचं. जरासं आम्ही एखादा पाणी प्यायला जरी बाजूला झालो तरी लगेच ह्यांनी त्या मतदाराच्या मागे जाऊन बूथ मतदान स्वतः करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आमच्या बऱ्याच बूथ एजंटला यांनी धमकावण्याचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पण परळीतली ही सुज्ञ जनता यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान देऊन हे परळीकर सुज्ञ आहेत. परळी ही पवार साहेबाच्या विचाराला मानणारी आहे. परळी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, व्याभिचाराला थारा न देणारी परळी आहे. आमच्या या पवित्र वैद्यनाथाच्या भूमीमध्ये लोकशाहीमध्ये नांदणाऱ्या लोकांनी नक्कीच आम्हाला मोठ्या प्रमाणात कौल दिलेला आहेच, असं एकंदरीत चित्र सध्या तरी दिसतंय. आणि निकालाच्या दिवशी आम्ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विजय झालेलो असू असा ठाम विश्वास आम्हाला आहे.
काय सर, एकंदरीत प्रचाराच्या दौरान तुम्ही या ठिकाणी प्रचार केलेला आहे, कशी प्रक्रिया आज मतदानाची झालेली, मतदान कसं झालेलं आहे आणि निकाल काय असणार आहे?
तसं पाहता विधानसभेपेक्षा ह्या वेळेस बऱ्याच प्रमाणामध्ये परिवर्तन झालेलं पाहायला मिळालं. कारण लोकशाही पद्धतीनं लोकांना मतदान करायचंय ते विधानसभेला त्या पद्धतीनं झालं नव्हतं. त्यावेळेस लोकांनी जनतेनंच म्हणजे निवडणूक हातामध्ये घेतल्यासारखी परिस्थिती होती. त्यामुळे काही ठिकाणी झालं असेल समजा, काही वाचावाची वगैरे झालं असेल, पण एकंदरीत चांगल्या पद्धतीने मतदान झालं समजा लोकशाही पद्धतीने.
निकाल कसा असेल?
निकाल परळी शहरानं शरदचंद्रजी पवार साहेबांना नेहमीच साथ आणि समर्थन दिलेलं आहे. त्यामुळं ह्याही निवडणुकीमध्ये संध्याताई दीपक नाना देशमुख हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. त्यामुळं परळी शहर संध्याताईंना यावेळेस साथ आणि समर्थन देईन ही मला पक्षाच्या वतीने मला अपेक्षा आहे.
एकंदरीत उद्या जो निकाल जाहीर होणार होता तो 21 तारखेला निकाल जाहीर होणार आहे. आरोप प्रत्यारोप यामधून देखील सुरू होत आहेत. काय या 21 तारखेच्या दरम्यान काही मतदान पेटी असतील किंवा मतदानावर काही आतून जे काही आरोप होतात ते काही गोष्टी होऊ शकतात का, काय वाटतं?
आता ती जिम्मेदारी शासन आणि प्रशासनाची जिम्मेदारी आहे. त्यामुळं शासन आणि प्रशासनाला आमच्या पक्षाच्या वतीनं सरचिटणीस राजाभाऊ फड, खासदार बाप्पा असतील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना SP ना निवेदन दिलेलं आहे. त्यामुळं शासन प्रशासन ह्या गोष्टीची दखल घेईल. त्यामुळे असा काही प्रकार घडणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो मी.
आपल्यासोबत तालुका अध्यक्ष सुद्धा आहेत. काय अध्यक्ष, एकंदरीत कशी प्रक्रिया घडली आज? काय या ठिकाणी काही ठिकाणी तणावाची परिस्थिती देखील होती, काही ठिकाणी बाचाबाची झाली, काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे आरोप देखील झाले, काय वाटतं?
आरोप नाही. 12 ward number 12, ward number 11, ward number 10, ward number 1 यांनी सर्रास प्रयत्न केले बोगस करण्याचा. वार्ड नंबर 12 दीपक नाना देशमुख आणि राजभाऊ फड, तिथं तुम्ही व्हिडिओ बघितला, तो तिथं टोटल त्या महिलेसोबत जाऊ जाऊ मतदान करीत होता आणि तो एक राष्ट्रवादी धनंजय मुंडेचा कार्यकर्ता होता तो पवन फुटके म्हणून. आणि त्याला बाहेर काढलं तर चोराच्या उलट्या बाबा तेच म्हणतो की हे 25 आणि 30 गुण आणले. आणि आजची नगरपालिकेची जी इलेक्शन आहे, राजूभाऊ फड आणि बजरंग बाप्पा सोनवणे त्या दोघांनी निवडणूक हातात घेतल्यामुळं त्या निवडणुकीत 10 ते 20% म्हणजे तेवढं सुद्धा नाही, तेवढी फक्त बाचाबाची झाली किंवा प्रयत्न झाले बोगस करण्याचे, पण ते त्याला यश आलं नाही. 1 नंबर, 11 नंबर, 10 नंबर, 12 नंबर हे चारही संवेदनशील बूथ होते, पण त्याच्यात त्याला प्रयत्न म्हणजे प्रयत्न करूनही त्याला यश आलं नाही बोगस करण्याचं. आणि याचं श्रेय सगळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तालुक्या फादर बॉडीला, युवक बॉडीला, महिला बॉडीला प्लस महाराष्ट्राचे सरचिटणीस राजूभाऊ फड आणि दबंग खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाते.
आज मतदाना दिवशी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे या ठिकाणी उपस्थित राहणार होते. दिवसभर या ठिकाणी राहून ते लक्ष केंद्रित करणार होते, परंतु ते अनुपस्थित राहिलेले आहेत. काय वाटतं?
त्याच्यात एक बप्पा खासदार असल्यामुळे तो संवेदनशील पद असतंय, त्याला कुठं जाता येत नाही. आणि तुमच्यासारखे मीडियावाले पुन्हा म्हणायचं बघा हे इथं येऊन हे करायले. त्यांनी एक लोकशाहीच्या माध्यमाने रात्री 9:30 वाजता सभा घेतली. त्यांनी हे निर्णय लोकांवर सोडून दिलेला होता आणि लोकांचा निर्णय लोकांनी योग्य योग्य पद्धतीने लोकांनी निर्णय दिलाय. आणि उद्याच्या 21 तारखेला तुम्हाला सांगतो, एवढ्या मशीन मध्ये तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या ह्याच्यावर बटन दाबून एवढ्या भरघोस मतांनी नगराध्यक्षचा उमेदवार व नगरसेवकाचे उमेदवार निवडून येणार आहेत. हेच बाप्पाचं उद्याचा ते तुम्हाला म्हणजे परळीतलं काय आहे ते तुम्हाला दिसून येईल.
काय या ठिकाणी तुतारी, पंजा आणि घड्याळाची जी लढत होती, कुणाचा फायदा कुणाला झाला आणि कुणाचा तोटा झाला?
तर पहिल्यांदा तर मी जनतेचे आभार मानेल आणि जी विधानसभा आणि लोकसभेला जी दादागिरी होती की ज्या सर्वसामान्य माणसाला यांनी मतदानच करू दिले नाही, म्हणून आज हे लोक इतके खुश होते सर्वसामान्य की ते मनातून म्हणत होते की आज आमची लोकशाही इथं झालेली आहे, म्हणून त्यांनी जास्तीत जास्त तुतारीला मतदान या ठिकाणी केलेलं आहे. कारण त्यांनी त्यावेळेस मतदानच करू दिलं नव्हतं, म्हणून लोकांनी आज आपल्या हातात ही इलेक्शन घेतली आणि स्वतः हे मतदान तुतारीच्या बाजूने त्यांनी केलेलं आहे. आणि आज जर आणि हा काँग्रेसचा जो कॅन्डिडेट होता हा बंगल्यावरूनच दिला होता आणि त्यांनी त्यांना 2.5 कोटी रुपये दिले होते. उर्वरित 2 हप्ते त्यांना मिळाले तोपर्यंत त्यांनी काम केलं. नंतर जो तिसरा हप्ता त्यांचा यायचा होता तो आलाच नाही, म्हणून तो माणूस हा ह्याचा माणूस जो पंजाचा तो बिमार पडून तो घरी बसला आणि त्याची सर्व प्रचार यंत्रणा खुळखुळ झाले. परंतु मुस्लिम बांधवांना लक्षात आहे की मतदान कुणाला करायचं आणि कुणाला नाही करायचं. आणि परळी हमेशा ही शरद पवार साहेबांच्या बाजूने आहे आणि शरद पवारांनाच गोपीनाथ मुंडे असताना देखील परळीमध्ये हे मतदान शरद पवार गटाच्याच बाजूने गेलेलं आहे. म्हणून येणाऱ्या 21 तारखेला दीपकराव देशमुख भरघोस मताने या ठिकाणी विजय होतील आणि दादागिरी यांची जी आहे ती यातले सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज हाणून पाडलेलं आहे, एवढं मला सांगायचं.
काय अल्पसंख्याक मतांचा वापर मतदानासाठी केला जातोय आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बी टीम म्हणून बहादूरभाई यांचे जे उमेदवार होते त्यांना बोललं जातं. काय वाटतं, त्यांच्या मतदानाचा फायदा आणि तोटा कुणाला होईल?
आणि आज मी एवढं मैं इतना बोलूंगा कि आज तुम्हारे 2 दिसंबर का नगर परिषद वो जो चुनाव है परली का, इसमें आम लोगों की गुंडागर्दी जो होती थी, आज वो दहशत गुंडागर्दी को खत्म करते हुए लोगों ने आजादी के साथ और खुशी के साथ हर बूथ के ऊपर हमारे मुस्लिम समाज, इतर समाज के लोगों ने भरपूर मतदान तुतारी को मतदान किया है. इसमें बजरंग बप्पा का सिंहासन का वाटा है, हमारे राजा फड़ का सिंहासन का वाटा है. आम लोगों ने खुशी से मतदान करने के हम मुस्लिम के समाज ने, टोटल मुस्लिम समाज ने परली के कि वहाँ मुस्लिम तुतारी के ये बटन को दबाने की कोशिश काम करे. इतना बोल के मैं अपने भाषण खत्म करता हूँ.
काय एकंदरीत कशी परिस्थिती होती? तुम्ही वेळोवेळी सभाच्या ठिकाणाहून भाषण केलेले आहेत. आजची परिस्थिती कशी होती? विधानसभेला, लोकसभेला कशी मतदानाची परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती कशी होती?
विधानसभा आणि लोकसभा तो माहोल अलग होता. त्यावेळेस या स्थायिक आपल्या या ठिकाणचे आमदार आहेत, मंत्री आहेत, यांचं खूप दहशत होती आणि त्या दहशतीला मला वाटतं आता या इलेक्शन मध्ये यांना यांच्या मनातली, मतदारांच्या मनातली भीती निघून गेलेली आहे. म्हणून बरेच मतदार खुल्या मताने ह्यांना येऊन ते त्यांचं मत व्यक्त करत होते. आणि पुढील एक महत्वाचा विषय म्हणजे या गुंडशाहीने आता काय दादागिरी करता येत नाही, गुंडगिरी करता येत नाही, म्हणून त्यांनी काय केलं, महात्मा गांधीचा जास्त वापर केला. घराघरामध्ये जाऊन महात्मा गांधी चालवले. मग त्यांना मतदार तरी डावलू लागले, म्हणून त्यांना थोडी भीती पैदा झाली. म्हणून थोडं आता दुपारच्या नंतर काही ठिकाणी ते प्रयत्न करून बघू लागले, बोगस मतदान करण्यासाठी, बूथ ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करू लागले. या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहेत राजाभाऊ फड, यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी मतदान बोगस करण्याचे प्रयत्न करू लागले तिथेच गेलोत आम्ही आणि ते गोंधळ करणाऱ्यांना थोडं आम्ही रोखण्याचा प्रयत्न केला. बूथ क्रमांक 1 मध्ये वार्ड क्रमांक 1च्या बूथ नंबर परळी पॉवर स्टेशन परळीच्या केंद्रावर समजा सकाळपासूनच ते प्रयत्न करू लागले. त्या ठिकाणचे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत नबीबाई, त्यांच्या जे बूथ प्रतिनिधी होते त्यांना बाहेर काढून जे विरोधातले धनंजय मुंडे साहेबांचे उमेदवार आहेत ते त्यांना बसण्यासाठी मध्ये बसू देऊ लागले आणि नबीबाईच्या बूथ प्रतिनिधीला हे स्वतः उमेदवार असून त्यांना देखील बाहेर हाकालून दिलं. या ठिकाणचे जे पोलीस प्रशासन आहेत ते त्यांचं थोडं एकतर्फी प्रेम असल्यासारखं वाटलं मला. धनंजय मुंडे साहेबांच्या आदेशावर चालायलेत असं दिसून आलं, कारण की नबीबाईला त्यांनी उमेदवार असताना बाहेर हाकालून लावलं, हे एक चुकीचं दिसलं आम्हाला.
नक्कीच तुम्ही पाहू शकतात, आज काही ठिकाणी मतदान प्रक्रिया अद्याप सुरूच आहे आणि काही ठिकाणचं मतदान आता कंप्लीट झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. एकंदरीत यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील, काही पाहणं महत्वाचं ठरणार. कॅमेरामॅन अशोक गलांडे, कॅमेरामॅन बाळासाहेब गरड सह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, परळी, बीड.